जिथे शब्द संपतात तिथे कलेची सुरुवात होते, याच उक्तीवरती पायोनिअर्स सेकंडरी स्कूलमध्ये इयत्ता नववीमधील विद्यार्थ्यांनी स्वविकास व कलारस्वाद या विषयाअंतर्गत दगडावरती आणि साबणावरती विविध कलाकृती साकारून उपस्थितांची दाद मिळवली आहे.
योगेश्वरी शिक्षण संस्था संचालित पायोनिअर्स सेकंडरी स्कूलमध्ये इयत्ता नववीच्या अभ्यासक्रमात स्वविकास व कलारसास्वाद समाविष्ट करण्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करणे होय. या विषयामुळे विद्यार्थ्यांची संवेदनशीलता वाढीस लागते, सर्जनशीलता आणि कल्पनाशक्तीला वाव मिळतो. तसेच कलाकृती पाहिल्याने विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते, तसेच तार्किक विचार आणि विश्लेषण करण्याची आवड निर्माण होते. कलारस्वाद म्हणजे केवळ कलाकृती पाहणं किंवा ऐकणं नव्हे, तर त्यामागील कलाकाराच्या दृष्टिकोन, भावना व तंत्र समजून घेऊन त्या कलेचा सखोल आनंद घेणं आणि त्याचं कौतुक करणं होय. विद्यार्थ्यांनी स्वतःची क्षमता, आवडीनिवडी, कमतरता ओळखता येते. तसेच कलेची जाण, कला समजून घेण्याची आणि अनुभवण्याची क्षमता वाढीस लागते. कलारसस्वादामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या भावना आणि विचार व्यक्त करण्याची नवीन मार्ग मिळतात. सभोवतालच्या निसर्गात, वस्तूंमध्ये आणि मानवी जीवनातील सौंदर्य शोधण्याची सवय लागते. थोडक्यात सांगायचं झाल्यास, कलारसस्वाद विषयामुळे विद्यार्थी केवळ पुस्तकी ज्ञानापलीकडे जाऊन जीवन अधिक सकारात्मक आणि समृद्ध दृष्टीने पाहण्यास शिकतात. अशावेळी त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण झाल्याचं चित्र समोर येतं. 29 नोव्हेंबर शनिवार रोजी विद्यार्थ्यांनी स्वविकास व कलारस्वाद विषयाअंतर्गत विविध कलाकृती सादर केल्या. त्यामध्ये वारली पेंटिंग, दगडावरती व साबणीवरती कलाकृती साकारल्या. वरील उपक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका पौर्णिमा मानवतकर यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं व पुढील उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. उपक्रम पूर्ण करून घेण्यासाठी शिक्षिका आशा मालते यांचे विशेष मार्गदर्शन मिळाले.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.